नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे नऊ जुलै. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील विविध परिसरात काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. मालेगावच्या परिसरामध्ये भयंकर पावसाची शक्यता स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय मालेगावचा, या परिसरात आपल्याला भयंकर पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने वैजापूर, मनमाड, मालेगाव, कन्नड, छत्रपती संभाजीनगर या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, पैठण, जालना या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. लोणार, पैठण या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जामखेड, करमाळा हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, या पूर्ण परिसरात आपल्याला भयंकर पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. आज राज्यातील विविध परिसरात पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, पेठ, तुळजापूर, केज, बीड, लातूरच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर गोरेगावच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पुण्याच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या परिसरात देखील आपल्याला ढगफुटी सदृश्य परिस्थिती देखील बघायला मिळत आहे. कोकण किनारपट्टीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. रत्नागिरी, सातारा, पुणे, अकलूजचा परिसर, सोलापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वाशिमच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, लोणार, यवतमाळच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. आदिलाबाद, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अचलपूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. नागपूरच्या परिसरात देखील आपल्याला दुपारनंतर पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर दुपारी मालेगावचा हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, या परिसरामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते, अशा पद्धतीच्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.